नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत एकविरा आईच्या दर्शनाला आणि माझ्या मागे बघू शकता. तरी तुम्ही मागे गाडी बघताय, ती आम्ही गाडी भाड्याने घेतलेली एक दिवसासाठी. तर ती गाडी आम्ही अंबरनाथवरून घेतलेली. तर तिथून गाडीमध्ये सर्व भावंडांना एकत्र करून आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला निघालो. हा आपला पर्या गाडी चालवतोय आणि हे आपली मंडळी. तर आम्ही थांबवली गाडी इथे, आता घेतोय वडापाव. तर हा बघा शिर्या आपल्याला भरतोय वडापाव आणि सर्वांना भूक लागली होती म्हणून थोडासा नाश्ता करतो आपण. तर आम्ही आता थांबलोय Lonavala ला जस्ट सीनसाठी. ते बघू शकता पूर्ण हिरवागार झालेलं आहे आणि इथे सर्वजण थांबलेले आहेत फोटो काढायला. आम्ही आता उतरलो आहे, इथे गाडी पार्किंग केली आहे आणि आता आपण जाणार आहे वरती. आणि हा बघू शकता इथून व्ह्यू. आज संडे आहे तर इथे बघू शकता तुम्ही गर्दी आणि त्याच्या मागे ती लेणी आहे. आता आम्ही थांबलोय लाईनीमध्ये आणि इथे बघू शकता पाऊस पडतोय.
आता दर्शन झालेलं आहे. आम्ही 11:30 वाजता वरती चढायला सुरुवात केली. आता वाजल्यात 2:30. आता आपण निघतोय. जवळजवळ 3-3.5 तास झाले. तर रविवार असल्यामुळे खूप गर्दी झाली. खूप छान असं दर्शन झालं आमचं. तर आता आपण निघतोय. तर आम्ही आता जेवायला थांबलोय. हे बघू शकता तुम्ही, व्हेज नॉनव्हेज थाळी आहे आणि ही आहे व्हेज थाळी. तर आम्ही आता थांबलोय पाटीलवाडा, हॉटेल पाटीलवाडाच्या इथे.
पाहुणं जेवायला या.
हा, तर चला जेवूया आपण आता.
सुरुवात करू का मी?
तर आम्ही थांबलो होतो Lonavala येथील पाटीलवाडा या हॉटेलमध्ये. यांची स्पेशालिटी आहे की इथे चुलीवरचं जेवण सर्व केलं जातं आणि इथे तुम्ही इंटेरियर बघू शकता. स्टार्टिंगला महाराजांची मूर्ती आणि पेंटिंग ठेवली होती. तर खूप छान असं जेवण होतं चुलीवरचं. भात, भाकरी, दोन भाज्या, लोणचं, पापड. खूप छान असं जेवण झालं. आता आपण निघतोय. तर हे आहे Lonavala मधील पाटीलवाडा, चुलीवरचं जेवण मिळतं. तर कधी इथे आलात तर ट्राय करा, खूप छान होतं जेवण. आता आपण लावल्या गाडी तिथे. जेवण झाल्यानंतर आम्ही घरी परतीचा प्रवास चालू केला. खूप रात्र झाली आम्हाला घरी पोचायला. तर आता व्लॉग मी इथेच एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.